नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या निवडणुकीपासून आत्तापर्यंत प्रत्येक दिवसागणिक काही ना काहीतरी नवीन घडतंय. गेल्या निवडणुकीच्या विधानसभेच्या निकालांमध्ये ज्या पद्धतीचं जनमत दिलं गेलं त्याच्यापेक्षा एकदम वेगळंच सरकार सत्तेमध्ये आलं. त्याचे पुढचे टप्पे 2.5 वर्षांनंतर दिसले. एकनाथ शिंदे कमी आमदार असून मुख्यमंत्री झाले. थोड्याच दिवसात 1 वर्षांनी जवळपास अजित पवार हे सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी स्वतःचीच आहे असा दावा केला. यानंतर पक्षांतर्गत मोठी चलबिचल झाली आणि राष्ट्रवादीत आपापसात निष्ठा कोणाची कोणाच्या मागे हे तपासण्याच्यासाठीचे प्रयत्नही झाले. त्यातले अनेक जण अजित पवारांकडे गेले, उरले सुरले काही जण शरद पवारांकडे राहिले. पण आता जसजशा निवडणुका जवळ येत आहेत आणि निवडणुकीच्या निमित्तानं तिकीट देण्याची संधी उपलब्ध होतीये, राष्ट्रवादीच्या विचारांच्या आणि पवारांशी निष्ठा असलेली माणसं पुन्हा एकदा इकडून तिकडे तिकडून इकडे करायला लागलेली आहेत. पण त्यातला एक महत्त्वाचा बदल असा आहे की जी माणसं अजित पवारांकडे होती, जी माणसं अजित पवारांकडे राहणार होती, त्यातली काही माणसं सरकून काकांकडे गेलेली आहेत आणि शरद पवारांच्या नेतृत्वात पुढची वाटचाल करायचं म्हणतायत. याच प्रकारची भूमिका निलेश लंकेंनी घेतल्याच्या नंतर अजित पवारांची झालेली चिडचिड समोर आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन एक बजरंग सोनावणे म्हणून आणखीन एक नाव या यादीत जोडलं गेलेलं आहे. याच यादीला थोडंसं पुढे नेत राष्ट्रवादीत थेट नसलेल्या पण जवळपास शरद पवारांच्याच भूमिकेशी आत्तापर्यंत बांधिलकी समजल्या जाणाऱ्या विनायक मेटेंच्या पक्षाचं प्रतिनिधित्व आता ज्यांच्याकडे आहे त्या ज्योती मेटे सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये पवारांसोबत म्हणजेच थोरल्या पवारांच्या सोबत दिसतील. या सर्व घटना एका बाजूला ठेवा आणि त्याकडे पाहून प्रश्न उपस्थित होतो की राष्ट्रवादीत जर अजित पवारांचं नेतृत्व प्रस्थापित झालंय तर काकांकडे ओढा का निर्माण होतोय?